भारतात सध्या डिजिटल व्यवहारांमध्ये सातत्याने वाढ होते. अगदी 1 रुपयाच्या ट्रान्झॅक्शनपासनं हजारो रुपयाच्या ट्रान्झॅक्शनपर्यंत आपण डिजिटल व्यवहार करत असतो. paytm, google pay, PhonePe यांसारखे ॲप आपण सर्वच जण सर्रास वापरत असतो. त्याच ॲप्सना धरून भारतीय रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी एक महत्त्वाची नियमावली जाहीर केली आहे. या ॲपसाठी वापरल्या जाणाऱ्या upi code संदर्भात ही नियमावली आहे. नक्की ही नियमावली आहे काय, याचे बँकिंग क्षेत्रावर आणि पर्यायाने डिजिटल व्यवहारांवरती नेमके काय परिणाम होणार आहेत हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन रिद्धेश कदमसोबत Maha MTVमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया या नियमाबद्दल. नवीन नियमानुसार सर्व प्रीपेड पेमेंट इन्स्ट्रुमेंटसाठी UPIची इंटरऑपरेबिलिटीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे काय हे जाणून घेण्याआधी आपण upi आणि PPI म्हणजेच प्रीपेड पेमेंट इन्स्ट्रुमेंट्स या दोघांमधला फरक समजावून घेऊ. upi म्हणजे काय? Unified payment interface. यातला इंटरफेस म्हणजे आपलं बँक अकाउंट. म्हणजेच काय, हा कोड वापरून जे कुठले व्यवहार केले जातात ते सर्व व्यवहार आपल्या बँक अकाउंटमधनं होतात. मग आता असे व्यवहार होत आहेत का? तर हो, google pay, भीम यांसारखी ॲप्स वापरून जे कुठले व्यवहार केले जातात ते सर्वच्या सर्व व्यवहार आपल्या बँक अकाउंटमधून थेट होत असतात. मग आता PPI म्हणजेच प्रीपेड पेमेंट इन्स्ट्रुमेंट्स म्हणजे काय, तर फोनपे, paytm यांसारखी ॲप्स आपल्या त्या ॲप अंतर्गत एक डिजिटल वॉलेटची सुविधा प्रोव्हाइड करतात. म्हणजेच काय, आपण त्या वॉलेट्समध्ये पैसे भरून त्या वॉलेट थ्रू व्यवहार करू शकतो. पण ह्या व्यवहारांना एक बंधन आहे. म्हणजेच काय, जर मला paytm वॉलेटमधनं व्यवहार करायचा असेल तर समोरच्या माणसाकडे सुद्धा paytm ॲप असणं आणि वॉलेट असणं बंधनकारक होतं. म्हणजेच काय, मला paytm वॉलेटमधनं व्यवहार करायचा असेल तर मला paytm वॉलेटशीच व्यवहार करता येत होता किंवा दोन paytm wallet धारकच एकमेकांशी व्यवहार करू शकत होते. आता हे बंधन काढून टाकलं गेलं आहे. म्हणजेच मला paytm वॉलेटमधनं किंवा कुठल्याही फोनपे वॉलेटमधनं सुद्धा मला कुठल्याही ॲपमध्ये व्यवहार करता येऊ शकतात. ह्याच्यातून अजून एक नियमावलीमध्ये आपल्याला एक बंधन घातलं गेलं आहे. म्हणजेच काय, रिझर्व्ह बँकेने जारी केलेली फुल KYC प्रक्रिया पूर्ण केलेली डिजिटल वॉलेट्स ह्यासाठी पात्र असतील. म्हणजेच आपण जर पूर्ण KYC प्रक्रिया पूर्ण केलेली असेल तरच आपण या डिजिटल व्यवहारांसाठी किंवा डिजिटल वॉलेटचा या इंटरऑपरेबिलिटीसाठी वापर करू शकतो. म्हणजेच आपल्याला या सर्व गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच याचा फायदा होणार आहे. येणाऱ्या नवीन आर्थिक वर्षापासनं हे सर्व सुविधा किंवा हे सर्व व्यवहार करता येण्याची माहिती आपल्या रिझर्व्ह बँकेकडनं जारी केलेली आहे.
मग आता याचा फायदा कोणाला होणार हेही बघणं महत्त्वाचं आहे. तर ह्याचा सर्वात जास्त फायदा होणार आहे भारतातील ग्रामीण क्षेत्राला, जिथे अजूनही बँकिंग सुविधा पोचलेली नाही, ज्या लोकांना अजूनही बँकांचे व्यवहार करताना बऱ्याच अडचणी येतात, ज्या लोकांना अजूनही बँकांचे व्यवहार करताना बऱ्याच गोष्टींची पूर्तता करण्याची शक्तीच नसते, अशा लोकांसाठी ही सुविधा फारच मदतगार ठरणार आहे. अशामुळे या लोकांना सर्व व्यवहार करणं, सर्व आर्थिक व्यवहार करणं खूप सोयीस्कर होणार आहे. ह्यामुळे अजून कुठल्या क्षेत्रावर फायदा होणार आहे तर भारतातील छोटे दुकानदार, MSME सेक्टरला. हे छोटे दुकानदार, छोटे व्यावसायिक आजकाल सर्वच व्यवहारांसाठी upi कोडचा वापर करतात किंवा या सगळ्या इन्स्ट्रुमेंट्सचा वापर करतात. त्यामुळे त्यांनासुद्धा त्यांच्या व्यवहारांमध्ये एक सुसूत्रता आणण्यासाठी किंवा या सर्व व्यवहारांमध्ये एक चांगली गोष्ट आणण्यासाठी, व्यवहार वाढवून त्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी याचा फायदा होणार आहे. तसंच KYC प्रक्रिया पूर्ण केलेली असल्यामुळे याच्यामध्ये या सर्व व्यवहारांमध्ये एक पारदर्शकता आणि सुरक्षितताही आणण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. एकूणच काय तर भारत सरकारचं जे अंत्योदयाचे किंवा शेवटच्या माणसापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याचं जे ध्येय आहे ते पूर्ण होण्यासाठी या रिझर्व्ह बँकेने केलेल्या नवीन नियमाचा किंवा नवीन सुविधेचा फायदा होणार आहे, असं मत यशस्वी सनदी लेखापाल आणि बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर केतन जोगळेकर यांनी व्यक्त केलं आहे. एकूणच भारतातील डिजिटल व्यवहारांना एक बूस्टअप देण्यासाठी आणि एक मोठ्या डिजिटल सुरक्षित डिजिटल व्यवहारांकडे वाटचाल करण्यासाठी भारताला ही फारच मोठी सुविधा मिळणार आहे किंवा ह्याच्यातनं भविष्यात असे व्यवहार करणं शक्य होणार आहे असं म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.